मुलगा असताना त्याचा घामच काढला, कुठला बी असू दे, मग अरबाज असू नाही तर वैभव असू नाही तर ते संग्राम असू, त्यांचं बदलन म्हणजे त्याला समजून आता कसं वागायचं. हं. तो आता लय साधा होता ना, आता साधा नाही राहत. कारण मला माहितीच होतं बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात येणार आणि आली.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. बिग बॉस मराठीचं यंदाचं सीझन चांगलंच गाजलं आणि या सीझनमध्ये सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे या खऱ्या माणसाने आणि अ, तो म्हणजे suraj chavan. पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षक त्याला पसंत करत होते आणि त्यामुळेच तो आता बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनचा विजेता बनलाय. आणि अर्थात हा रियालिटी शो आहे, रिअल राहणं, आणि तो कायम या घरामध्ये खरा दिसला तो सूरज. सूरज, खूप खूप स्वागत आणि कॉंग्रॅच्युलेशन.
तुमचं
काय कमाल ट्रॉफी आहे रे. जेव्हा ती ट्रॉफी हातात आली तुझ्या, काय वाटत होतं मनातून? सगळं फ्लॅशबॅक होतं?
मी त्या टायमिंगला खरंच मी भिलो नव्हतो, कारण मला माहितीच होतं बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात येणार आणि आली.
आणि सगळे तुझे घरचे पण खुश होते तिकडे आणि जे बिग बॉसचे जे सदस्य होते ना, ते पण एक कुटुंब झालं होतं ना, ते पण खुश होते.
बहिणी बहिणी लढल्या, चुलत भाऊ लढला, भाचा लढला, आत्या लढली, आत्याची मुलगी लढली, वहिनी, परत अख्खीच ग- तिकुलच्या आलती ना, ती इमोशन म्हणजे डोळ्यातनीच पाणी आलत त्यांच्या. म्हणजे ती हात असं लिटरली भाऊ असं हात नव्हतं करत, असं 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 सूरज भाऊ जिंकला. मग ती त्यांना बहिणींना ह्यांना लय आनंद झाला की असं ना भाऊ जिंकल्यावर कस.
अगदी हो.
हं.
पण तुला काय आतून वाटत होतं अ, की जेव्हा स्टेजवर अभिजित सावंत आणि तू उभा होतास भाऊंसोबत, रितेश भाऊंसोबत?
मला नाही, मी जिंकणार म्हणतो मग. हं. हं. मी बिग बॉसच्या घरात काय म्हणलेलं, अभि दादा तुला मी तिथपर्यंत घेऊन जाणार, पण बिग बॉसची ट्रॉफी मीच जिंकणार. कुठं? तिथं स्टेजवर घेऊन जाणार तुला, तू माझ्या बरोबर येणार हे मला माहिती आहे. आणि तसाच शब्द झाला. आणि निक्की निक्की घराच्या बाहेर जाणार ते बी तसाच शब्द झाला.
हां.
म्हणजे आम्ही असं फिरत नव्हतो ते गोल.
हां, तू म्हटला होतास निकी जाईल.
हा गोल ही झालत ना, ते काय लावून असं ती चकल लुम काय काय ती खोलची बनवलेली, तिघांना खोलची बनवलेली शेवट तर फिरवायचं होतं.
हो. हो. चक्र फिरवत. हो.
ती काय हिरोईन आलती, काय तिचं नाव, हा तवा आलती ती.
आलिया भट आली होती. हां.
तेव्हा असं त्यांनी सांगितलं की फिरवा, रितेश सर म्हणलं की ती फिरवा.
हं.
तेव्हा मी काहीच गेलो नव्हतो. मी सांगितलेलं की माझ्या फॅन लोकांचा माझ्यावर लय विश्वास आहे आणि त्यांचा विश्वास मी ही राखणार म्हणजे राखणार आणि त्यांचं प्रेम आहे, मी जिंकणार.
तुला आधीपासूनच वाटत होतं. आणि जेव्हा घरामध्ये जी ट्रॉफी दाखवली होती बघ पहिल्यांदा, ट्रॉफी घेऊन आले होते, तेव्हा तू ट्रॉफीला पण बोलला होतास की तू माझीच आहे म्हणून.
हं. तू माझी जान आहे, पिल्लू आहे तू माझे, मी तुला नेणार म्हणजे नेणार. पाया पडलं मी, कोणी पाया तिथं पडलं नाही इतक्या तिच्या, पण मी पडलो की तुला नेणार म्हणजे नेणार.
हं.
पण अ, आम्ही बघत होतो की सूरज टास्क असेल, सगळ्यांशी बोलणं असेल, पॅडी दादासोबतची मैत्री असेल किंवा वर्षाताईंना आई म्हणणं असेल, हे सगळं.
नाही खरंच. ताईनी ती खरंच माझ्या जीवनात ना माझी दुसरी आईच आहे. कारण का माहिती का, इतकी काळजी घेतली ना त्यांनी मला दमाय आधी. आणि त्यांच्या बी एका त्यांनी मानलेल्या मुली का त्यांची स्वतःच्या मुलींची बी काळजी घेतात ती. आणि त्यांच्याकडे माजलंय क्यूट क्यूट, त्यांची बी लय काळजी घेतात.
हां.
परत त्यांच्याकडे आणि त्यांनी माझी इतकी काळजी घेतली ना, काही म्हणजे त्यांना सलाम आहे माझा. सलाम म्हणजे खरंच सलाम.
पॅडी दादा.
पॅडी दादा बी भाव मोठा असल्यागत माझ्या बापासारखं माझ्या आप्पासारखंच त्यांनी काळजी घेतली. लय जीव लावला त्यांनी, लय. ती कधीच विसरणार नाही.
हं, हं.
ताईला लगेच मी म्हणलं, ताई तुम्ही आल्या मला लय बरं वाटलं. परत घरात आलत्या ना, घरात पडलो.
हो, हो.
हा, मला नव्हतं वाटलं की ताई बाहेर जाते.
सगळे आले होते. हं, हं.
म्हणजे त्या टायमिंगला मी म्हणलेलं ताई तुम्ही राहता, पण ते आता काय.
पण तू तर बाहेर जेव्हा ट्रॉफी घेऊन आलास, तेव्हा सगळेच ताई असेल, पॅडी दादा असेल, सगळेच खुश झाले.
हो. हं. अहो अख्खी माझी घरातली टीम बिग बॉसच्या इतकी खुश झाले ना, इतकी लय आनंदात होती ना, हसायला लागलेली.
हं. हो.
मला उचलून घेतलं वैभवनी तर.
हं, हं.
वैभव म्हणलेले आपल्या इकडेच ट्रॉफी जायला पाहिजे.
येणार आहे.
हा. आणि तो सारखा म्हणायचा की आपल्या इकडेच गेली पाहिजे ना, आपल्या इकडे गेली.
पण आम्ही अ,
मी म्हणलं भिऊ नको बाबा, आपल्या इकडेच आहे ट्रॉफी.
जबरदस्त. पण मला असं वाटतं की ज्यावेळी टास्क होते ना वेगवेगळे, टास्कच्या दरम्यानमध्ये जेव्हा तू अरबाज सोबत भिडला होतास बघ, तेव्हा रितेश भाऊंनी पण कौतुक केलं होतं की शेर अकेला आता है वगैरे.
हम्म. मी बी म्हणलं ना, शेर अकेला आता है, ते जबर आता है.
हो. हो.
पण जबर हलवून टाकलेलं त्यांना, असे भेट होते ना ते. मी का मुलींची काळजी घेतो आणि मला असं त्यांच्यापाशी जायचं म्हणलं ना, मी लांबच थांबतो. म्हणजे त्यांना काय लागलं नाही पाहिजे ना. आता जान्हवीचा ना आमचा ती काय कुठला ती लगोरीचा, त्या टायमिंगला बी मी काय म्हणलं, तुला हात नाही लावणार, आणि मागं चाललेलं.
टास्क झाला. टास्क झाला होता. तरी लगोरीचा टास्क. हं.
कारण मुलींचं म्हणलं ना मला ते नको वाटत. पण तिथं तर खेळायचंय ना मेन.
हो.
मुलगा असताना त्याचा घामच काढला, कुठला बी असू दे, मग अरबाज असू नाही तर वैभव असू नाही तर ते संग्राम असू, त्यांचा घामच काढला. पण ती मुलगी यायची म्हणलं ना, जपून खेळलं, काळजी घेतली.
तू जपून खेळलास ते आम्ही बघितलं, ते दिसलं आम्हाला. पण जेव्हा तू बिग बॉसमध्ये येण्याआधी जेव्हा
नाही तर जातच नव्हतो, म्हणजे खेळायलाच जात नव्हतो, नको म्हणलं.
हं.
नंतर तिला मी माझं एक टेप माग टाकायचं तर इकडं एक टाकायचं, तिला वाईट फसावलं.
हं.
नंतर तिला गोलची हे आणलं.
अरे वाह! हां.
नंतर आणलं. तिला स्वतःच्या मान मानाचं का काळजी नाही का? तिने इथपर्यंत तिला म्हणतोय सॉरी, बाजूला कारवाई, तरी ती तशीच करत होती.
मान हं.
मान अशी ठेवलेली त्या लोगोच्या खाली.
हो. पण तू छान केलास तो टास्क आणि टीम ज्या पद्धतीने जिंकली तुझ्या टास्कमुळे. पण जेव्हा आम्ही तू बिग बॉसमध्ये जाण्याआधी तुझे व्हिडिओ बघायचो ना रीलमध्ये.
मला आता ती सांग काम्या आम्हाला हे दिलत ना, काय म्हणतात, आम्ही मालक होतो.
हां. हां.
मला इतकं वाईट वाटलं ना की दुसऱ्यांना असं करायचं म्हणलं ना काम सांग.
पाय दाबून घेणं वगैरे.
हा, तिलाही वाईट वाटलं. कारण तसं कोणीच नाही केलं पाहिजे. कोणी बी होऊ द्या, मालक कोणी बी होऊ द्या, पण त्यांनी कामं केलीच पाहिजे.
हं.
कसा बी असू द्या, त्यांनी कामं केलीच पाहिजे. आमच्या इकडं इतकी शेतकरी आहेत, कांद कापून बी देतात, भरत्यात बी, परत गोण्या खांद्या उचलत्यात, गाडीत टाकतात, मग तिकडं वकालीला लावतात, नंतर मग कांदा तिकडे जातो.
हं. हं.
तशी काम
तू काय काय करतोस तिकडे आणि?
मी आता सद आता तर मी अख्खीच कामं करणार. मी आहे तसा ओरिजिनल आहे आणि क्वालिटी तसंच वागणार.
हं. हां.
मी आधी शेणखत कोंबर खत काम करायचो, लांब लांब जायचो.
हं.
भोर माहितीये, भोरला बी असला जोरात पाऊस, पाय घसलायचा, त्याला फळे अशी लावलेली गाडी, एकदाच आपटलेलं, लय लागलेलं, तरी ती काम केलं मी.
हं, हं. अरे! हं.
आणि एकटाच गाडी भरायचो पहाटेपर्यंत, एकटाच.
हं.
ती फल दिलं ना माझ्या देवांनी, माझ्या फॅन लोकांनी ते फल दिलं ना, बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिलं.
मेहनतीचं फळ मिळालेलं आहे.
म्हणजे कष्ट केल्याशिवाय आणि ती काय म्हणतात ना, काय सांगा बरं आता तू, हा जिद्द असली पाहिजे, ते ती आहे आप-
हो. जिद्द असली पाहिजे. हं. नक्कीच. पण तुझे व्हिडिओ आम्ही बघायचो ना सूरज, तेव्हा आम्हाला वाटायचं का असा हा मुलगा?
हा.
पण तू बिग बॉसमध्ये आल्यावर वेगळाच अ, सगळेच म्हणत असतील. पॅडी दादा पण म्हटले की व्हिडिओमध्ये फार वेगळा आहे.
नाही नाही, लय जण म्हणले
जेव्हा तो रील ऑन होतो तेव्हा सूरज वेगळा असतो आणि बिग बॉसच्या घरामध्ये आम्ही खरा सूरज जो कसा आहे बघितलं.
बघितलं, भारी वाटलं ना ताई.
खूप छान वाटलं.
माझा स्वभाव खरंच असा आहे. आणि घरी कधीही या तुम्ही, माझा स- मी असा सिंपल साधा आहे, असाच स्वभाव आहे माझा. मी अख्ख्यान भले चांगला आहे, माझ्या भले किती वाईट असू द्या, किती माणसांनी असं करू दे, लागू दे, पण मी ललत बी असू द्या, नाही तर लागावलेला असला आणि त्याला शांत करून जवळ करणारच.
अरे वाह!
हं.
पण आता ही ट्रॉफी मिळाली आहे, अ, बक्षीस मिळालंय. हे सगळं मिळाल्यानंतर अ, सूरज बदलेल? काय कसं असणार आहे सूरजचं आयुष्य?
बदलन म्हणजे त्याला समजून आता कसं वागायचं. हं. तेव्हा आता लय साधा होता ना, आता साधा नाही राहणार. कारण साधा राहणार, पण सरांनी काय सांगितलंय, बँक बॅलन्स समज तसं म्हणतोय.
साधं नाही राहणार तू? हां. हं.
हाय तसं राहणार मी, पण ती त्या बाबतीत साधा नको राहू. कुठल्या
हां.
लक्ष्मीच्या.
बरोबर.
नाहीतर तुला फसवतात ना, ते फसवलं नाही पाहिजे म्हणते. सरांनी मला सांगितले. त्याबद्दल मी तसं साधा नाही राहणार. असं आहे असं राहणार सर.
अरे वाह! पण तू मला आणखी विचारायचं की तू घरात असताना जेव्हा आता टॉप फाईव्ह तुम्ही जेव्हा आले होते, तेव्हा वाटत होतं तेव्हा पण ट्रॉफी आपल्याकडेच येणार आहे?
अहो खरंच ताई, किती वेळा सांगू, मलाच वाटलेलं मी जिंकणार म्हणजे जिंकणार.
हां, तूच जिंकणार. बरोबर.
जिद्द असते ना, ती पॉवर असते ना, ती जबर असते.
अरे वाह!
आणि मी मानलेलंच मी जिंकणार म्हणजे जिंकणार म्हणजे जिंकणार आणि जिंकलो.
पण तू हीच तुझी सकारात्मकता तुला ट्रॉफीपर्यंत घेऊन गेली आणि तुझ्या हाती ही ट्रॉफी आलेली आहे.
हं.
पण रितेश भाऊ पण तुझं कौतुक करायचे. तो एक संवाद असायचा त्यांच्यासोबत अ, स्टेजवर नंतर तू फिनालेच्या दिवशी होतास.
हं.
तर तेव्हा कसं वाटलं? त्यांनी काय तुला सेल्फी पण घेतला तू?
आतमध्ये आता आम्ही आतमध्ये भेटलो ना सर आणि आम्ही ते काय इकडे इकडं हा ताई, तेव्हा आम्ही भेटलो ना, तर मी काय केलं पहिलं माहितीये का?
जेनेलिया वहिनी पण आली.
सरांना ना पाया पडलो, नंतर गळ्यात पडलो.
हं.
सरांना सोडलंच नव्हतं मी. म्हणजे आपला माणूस आहे ना, त्यांनी मला लय शिकवलं.
बरं. हं. हं.
खरंच मोठ्या भावासारखं आहे ते मला. लय शिकवलं. लय वहिनींच्या बी पाया पडलो, लय बरं वाटलं. वहिनी बी म्हणलं कसला भारी बोलता तुम्ही सूरज. हं.
अरे वाह! पण अ, सूरजची zapuk zupuk स्टाईल असेल किंवा बुक्कीट टेंगुळ असेल किंवा आम्ही एकत्र बघितलं अभिजित सावंत आणि निकी वगैरे मिळून तुम्ही तुझी ॲक्टिंग
हं. आबी दादा असं zapuk zupuk बादशाह असं आबी दादा करायचं.
तुझी ॲक्टिंग करत. हो, हो.
लय बरं वाटायचं.
पण अ
आणि आबी दादा करायचं ना, ते आबी दादा सूट व्हायचं त्या टायमाला.
हं.
हां.
पण आम्हाला शिकव ना, काय तुझी zapuk zupuk स्टाईल. अक्षय कुमारपासनं सगळेच तुझी zapuk zupuk स्टाईल करून गेलेत. मग आता थोडीशी आम्हालाही शिकव की.
घ्या की.
काय करायचंय? बरं.
असं.
हां. तू म्हण.
असं, असं.
हां, झापूक.
झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक बादशाह. I love you ना पिल्लू. अगं बाया गं.
अरे वाह! आता हे ट्रॉफीकडे बघून बोललं पाहिजे तू.
आता ती ट्रॉफी माझीच आहे. आता काय बोलायचं.
तुझीच आहे. अरे वाह!
तिथं ज्यान आहे शान आहे माझं काळीज माझा बाय.
कुठे कशी ठेवणार ही? तिला कसं ठेवणार? कुठे ठेवणार?
सांगितलं ना आता तिला बारकं एक घर करायचं आणि तिथं ठेवायचं.
हां.
तिचं मन मंदिर आहे ती माझं. देवी माझ्या आई आहे मरे माता.
मंदिरात ठेवणार.
माझं पप्पा आहेत ओम नमः शिवाय. माझं गणपती बाप्पा आहे.
खूप खूप धन्यवाद सूरज, तू गप्पा मारल्यास आणि तुला शुभेच्छा खूप साऱ्या. तू जसा आहेस तसा लोकांना, प्रेक्षकांना आवडलास, तसाच कायम राहा.
लय समजलंय. त्यांनीच मला समजलंय. त्यांनीच लय जीव लावलंय. आणि माझं महाराष्ट्र माझा आई-बापच आहेत. माझे आई आणि आप्पा.
किती छान.
हां.
शुभेच्छा तुला. Thank you, thank you Suraj.
शुभेच्छा, शुभेच्छा. तुम्हाला बी शुभेच्छा पुढच्या वाटचालीला.
अरे thank you.
<chuckles>